शेवगाव नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी पाच दिवसांपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यानं कर्मचाऱ्यांनी भीक मागो आंदोलन करून आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधलंय. शेवगाव नगर परिषदेचे कर्मचारी गेल्या पाच दिवसांपासून विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेलेत. या आंदोलनाची प्रशासनानं दखल न घेतल्यानं कर्मचाऱ्यांनी शहरात भीक मागो आंदोलन केलं. भिकेतून जमा झालेली रक्कम मुख्याधिकाऱ्यांकडे जमा केली जाणार आहे. गेल्या पाच दिवसांपासून विविध मागण्यांसाठी कर्मचारी संपावर असल्यानं शहरात नागरी सुविधा कोलमडल्या आहेत. सफाई झाली नसल्यानं शहरात घाणीचं साम्राज्य पसरलंय. नगर परिषदेत दोनशे त्रेपन्न कर्मचारी आहेत. नगर परिषद होऊन दीड वर्ष झालं तरी त्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीयेत. अन्य नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणेच दर्जा आणि सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी कर्मचारी अनेक दिवसांपासून लढा देत आहेत. भीक मागो आंदोलनात रमेश खरात, संतोष मोहिते, सुनील बोरुडे, सूरज मोहिते, राजेंद्र बर्वे, राजू गायकवाड, अण्णा शिंदे, हरिभाऊ शेकडे, सचिन देहाडराय, श्याम मुळे, गणेश हुशारे, संजय सुरवसे, भारत चव्हाण, जय बोरुडे आदी कर्मचारी सहभागी झाले होते.
आणि पगार ग्रामपंचायतचा ते पण टायमाला नाही आणि त्या पगारात आमचं काही भागत पण नाही.
तो बी टायमाला नाही,
मानाय बोलायला गेलं तर ते लोक म्हणतात तुमच्यावर कार्य करू, असं करू, नोटीस देऊ, आम्ही घरी जायला तयार आहोत.
घरी जायला तयार आहे.
त्याच्यात आमच्या पा पर परपंचाचं ते भागत सुद्धा नाही. आम्हाला वेतन वाढ पाहिजे.
ग्रामपंचायत कार्यालयामध्ये असेच माझे ग्रामपंचायतचे मेंबर लोक, कुणी अपक्ष, कुणी हे आलेले आणि ते आमच्यावर डाव टाकायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ग्रामपंचायतचा पगार मिळून राहिलेला आहे.
हे ते नको घालू.
आम्हाला नगर परिषदेचा पगार नाही. आमचे लोक मरायला लागले, रिटायर व्हायला लागले, आमच्या आया बहिणी काही मेले आणि याची जोखमदारी कोण घेणार?
मेले काही काही मेले.
आणि मॅडम दोन दोन शाडीवर मग जन्म टाकीचे का आम्हाला? म्हणजे कोणचा अधिकार आहे तुमचा ग्रामपंचायत कार्यालयाचा लोकांना शिक्के सहाय्य द्यायचे असे?
मनमय हुकुम. पंधरा सात दोन हजारला नगर परिषद मंजूर झालेले, तेव्हापासून आमची आतापर्यंत फसवणूक केलेले. मॅडमला आम्ही वारंवार निवेदन दिले, कापडणीस साहेबाला दिले, परत त्याच्यानंतर महानूर होते त्यांना निवेदन दिले. त्यांनी वारंवार आमची सगळ्या अधिकाऱ्यांनी यांची फस यांनी आमची फसवणूक केलेली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत असंच गावात असंच याच्यापेक्षा डबल का घाण होणार आहे. याच्यानंतर यांनी शिवणी अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी, नगरसेवकनी आम्हाला काय करायचं ते करायला आम्ही तयार आहेत, कारवाई करायला त्यांनी.
प्रतिनिधी संदीप देहाडरायसह कॅमेरामन अलीम शेख, महानगर न्यूज ब्युरो, शेवगाव.